नमस्कार, माझे नाव दयामंदिर शिंदे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणवाडी. आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. वर्ग पहिला. Apple, pat, let, fat, bat, र, ल, कॅ, कॅ, म, ल. नमस्कार, खुशी. माझे नाव खुशी रामशिव शिंदे, वर्ग पहिला. ना, सा, मा, सा, म, मॅ, ट, बॅ, ढ, या,
या का ते बघ, अक्षर नीट बघ.
कॅ, र, म, पॅ, ढ, र, ल. माझे नाव कल्याणी प्रकाश थापडे. मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. वर्ग पहिला. टॅ, प, लॅ, ट, मॅ, च, ग, गा, प, रा, प, रा, रा, प, र, रा, प, र, बा, र, ल, बा, र, ल. नमस्कार, माझे नाव सोला पांडुरंग लहानमाले, वर्ग पहिला. मी आज तुम्हाला वाचून दाखव.
जा.
सॅ, ल, ड, कॅ, ट, कॅ, च, कॅ, मे, ला, कॅ, ले, ड, ल. नमस्कार, माझे नाव शबनम खाजू पठाण. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगण, वर्ग पहिला. मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. Can, rat, bag, camel, camel, date. नमस्कार, माझे नाव वैष्णवी परमेश्वर थापटे, वर्ग पहिला. मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. न, hat, gas, rack, fashion, fashion, Jack, jam,
shampoo.
Shampoo.
Van.
व्हॅ हॅन, van. My name is Sujan Siddheshwar Bhoge. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणं, वर्ग पहिला. मी आज तुम्हाला वाचून दाखवणार. क क ई, क दी, क री, ख रू, प सा, प ज, प दा, प ल, व री, व र, व दी.
डी आहे का बघते.
टी टी.
हे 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 काय, कोणतं अक्षर आहे वाच. वय.
वय.
द ला काय दिलेले आहे?
उकार.
हा, मग काय म्हणणार आपण? वैदू.
वैदू. महिना.
श येते, श.
श ला, ख रा तो, घ सा स, से ता न, त ना त, प जा र, फ ला व, ब ठ क ब दु, नाही, ब दु ल.